रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले जिल्हा शाखा परभणीच्या वतीनं गायरानधारक आणि झोपडपट्टीधारकांच्या न्याय हक्कासाठी राज्य संघटक रिपाई डी एन दाभाडे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भव्य धडक मोर्चा काढण्यात आला होता. गायरानधारक हे या भव्य मोर्चामध्ये सहभागी झाले होते.
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जो आम्ही गायरानधारकाच्या व झोपडपट्टीवासियांच्या त्यांना न्याय मिळवण्याकरिता जे आज आम्ही धडक मोर्चा काढलेला आहे रिपब्लिकन पार पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने, तर त्यामध्ये आमचं कलेक्टर साहेबाला आता जे आमची व्हिजिट झालेली, त्यांची चर्चा झालेली, ते कलेक्टर साहेबांना आम आम्ही जे दिलेले जी आर वाचलेत आणि ते जी आरप्रमाणे कारवाई व्हावा अशी आम्हाला म्हणजे कलेक्टर साहेबांनासुद्धा तसं म्हणजे आम्हाला हे दिलेलं आहे, आम्हाला सूचित केलेलं आहे की आम्ही या या प्रकरणामध्ये ताबडतोब आम आमच्या कार्य ह्याला डेप्टी कलेक्टर, तहसीलदार यांना आदेशित करू आणि या प्रकरणामध्ये कशा पद्धतीने लवकरात लवकर न्याय मिळवून देण्यात येईल, गायरानधारकाला असो किंवा झोपडपट्टीवासियांना असो, याचं आश्वासन असं आम्हाला जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्यामुळं आम्ही या ठिकाणी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी म्हणजे अपेक्षित आहोत की जिल्हाधिकारी या प्रकारचं कधी किती लवकरात पाऊल उचलतात आणि जर त्यांना लवकरात लवकर पाऊल उचललं तर गायरानधारकाला, झोपडपट्टी यांना न्याय मिळेल अशी आम्हाला आशा आहे.